नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. त्याचबरोबर टोमॅटोच्या बाजारभावात झालेला बदल पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील टोमॅटोची आजची परिस्थिती समजेल. तर आज वार मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक थोडी वाढलेली दिसली. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये चांगलाच बदल झालेला दिसला. आज आज टोमॅटोमध्ये चकाकी, त्याचबरोबर ग्रीटिंग केलेला माल म्हणजे प्रतवारी केलेला माल आज आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर एक नंबर माल चांगल्या पद्धतीने आज मार्केटमध्ये विकला गेला. मीडियम माल पण त्याच क्वालिटीनुसार चांगला विकला गेला. त्याचबरोबर गोल्टी माल पण चांगला विकला गेलेला आहे. आज मार्केटमध्ये आर्यमान, साऊ, बासष्ट बेचाळीस, मेघदूत यासारख्या व्हरायटी आज मार्केटमध्ये पाहायला मिळाल्या. आज मार्केटमध्ये ह्या व्हरायट्यांना चांगला बाजारभाव मिळाला. तर आज संगमनेर मार्केट हे टोमॅटोच्या बाबतीत तेजीत राहिलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आज समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले. व्यापारी बंधूंच्या व्यापारामध्ये सध्या आनंद असल्याचा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर टोमॅटो हे क्वालिटीनुसार चांगले बाजारभाव आज मार्केटमध्ये मिळाल्यामुळे शेतकरी आज समाधानी असल्याचे पाहायला मिळाले. त्याचबरोबर आज कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे एक नंबर टोमॅटोला क्वालिटीनुसार नऊशे ते हजार इतका बाजारभाव मिळाला. तर मीडियम माल या मालाला मीडियम मालाला क्वालिटीनुसार सहाशे, सातशे ते आठशे रुपये इतका बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर तीन नंबर माल म्हणजेच गोल्टी माल या मालाला आज दोनशे, अडीचशे, साडेतीनशे अशा पद्धतीने बाजारभाव मिळालेला आहे. तर हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील जाळीचे होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.